सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट व सी पी अँड बेरार प्रोव्हिन्समध्ये उल्लेख केल्याप्रमाणे अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यात यावे यासाठी आज बंजारा आरक्षण कृती समितीने लक्षवेधी मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. या काढण्यात आलेल्या एल्गार मोर्चात एक गोर सव्वा लाखेर जोर चा नारा गुंजला. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यात बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर आता बंजारा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाचे आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. त्यासाठी मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी जिजामाता प्रेक्षकारासमोर मान्यवरांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मोर्चा काढण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आदिम लक्षणे असलेल्या मात्र राज्य शासनाने या समाजाला केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यासाठी न केलेल्या शिफारसी त्वरेने लागू करून अनेक वर्षापासून सामाजिक अन्याय सहन करत असलेल्या समाजाला न्याय देण्याच्या मागणीसाठी गुरुवारी हजारो बंजारा समाज बांधव व भगिनींच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्याच्या धर्तीवर हैदराबाद राजपत्राच्या आधारे तातडीने अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्याची शिफारस राज्य शासनाने केंद्राकडे केंद्राकडे करावी यासंबंधीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याच्या शासन प्रमुखांना देण्यात आले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आमचा बंजारा समाज हा पूर्ण ताकदीनिशी आज रस्त्यावर उतरला. आमची प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण मिळावं म्हणून पंच्याहत्तर वर्षापासूनची ही मागणी आहे, परंतु आमची मागणी अद्यापर्यंत शासनानं काही पूर्ण केली नाही. आम्ही कुठे एस टीमध्ये येतो, कुठे एस सीमध्ये येतो, महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये येतो, कुठे उत्तर प्रदेशामध्ये ओ बी सीमध्ये येतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जागी एका जागी आणून आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी होती. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी तिथे डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं आणि हा तर शासनाचा पुरावाच आहे. डी नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत ते केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्या मराठा समाजाच्या मोर्चाला ओबीसी आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेटच्या आधारे. त्या त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद, विदर्भाचे सगळे विदर्भाचे बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, अमरावती, यवतमाळ हे सगळे जिल्हे, त्यानंतरचे नाशिक, जळगाव, जितकी ज्या ज्या ठिकाणी बंजारा लागते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी म्हणून आहे. तर आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलं त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा आधार घेऊन आदिवासी समाजाचं आरक्षण बंजारा समाजाला त्या ठिकाणी देण्यात यावं.
मराठा समाजाला सोप्या पद्धतीने आरक्षण मिळालं आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आहे.
नाही, आंदोलन जे आहे ते आज तर फक्त आमची झाकी होती, आता फक्त झाकी आहे.
आपण
याच्यानंतरचे आंदोलन जे आहे की एक मोर्चा काढल्याने काही मागणी पूर्ण होत नाही, परंतु आज बुलढाणामध्ये मोर्चा झाला, पुढच्या दिवसात मुंबईला मोर्चा होईल, त्यानंतर दिल्लीला मोर्चा होईल आणि ठिकठिकाणी मोर्चे काढून आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन करण्याचं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.
तुमच्या मागणीला मूळ आदिवासी विरोध करताय.
आम्ही एव्हा सेवालाल महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं की कोणाच्या ताटातलं तुम्ही खाऊ नका, ज्याला भूक लागली असेल त्याला पहिले खाऊ घाला. ती सेवालाल महाराजांची शिकवण आम्ही घेतलेली आहे. आम्ही आमच्या ताटातलं त्यांना खाऊ घालू, पण त्यांच्या ताटातलं आम्ही खाऊ घाल, त्यांच्या ताटातलं आम्ही खाणार नाही.
नुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या सात टक्के मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. एकोणावीसशे छप्पन मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा बंजारा समाज शंभर टक्के आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक ह्या मोर्चेमध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एस टी आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले, हात हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे एस टी आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिक्ष शिक्ष आमच्या शिक शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावनाकडून मी तुमच्यासाठी तुमच्यासमोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला एस टी आरक्षण द्यावं.